बऱ्याच ठिकाणी म्हणजे बऱ्याच घरात रताळ हे अजिबात आवडत नाही, माझ्या मुलांनासुद्धा आवडत नाही, पण त्याचा वापर हा आपल्या आरोग्यासाठी पाहिजेच, म्हणून मी वेगवेगळ्या प्रकारचे रताळ्याचे पदार्थ बनवते. आज मी खीर बनवणार आहे, अतिशय रुचकर आणि तुमच्या लक्षातसुद्धा येणार नाही की ही रताळ्याची आहे. तर दूध तापत ठेवू. आता तुम्हाला किती खीर बनवायची त्या हिशोबाने तुम्ही दूध तापत ठेवा. रताळे स्वच्छ धुवून घ्या आणि असे किसून घ्या. जाड किसणीने किसले तरी चालेल, बारीक किसणीने किसले तरीही चालेल. तूप टाकून रताळ्याचा किस जवळजवळ 2 ते 2.5 मिनिट मस्त मोठ्या गॅसवर छान असा परतून घ्या. थोडासा नरम होतो आणि नंतर आपल्याला तो दुधात मिक्स करायचा आहे. तर तुम्हाला माहीत आहे का मैत्रिणींनो, रताळ्याला सुपरफूड म्हणून संबोधलेलं आहे. भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे ते पचनास मदत करते, रक्तातील साखर अगदी प्रमाणात ठेवते, म्हणजे पातळी वाढतच नाही. व्हिटॅमिन सी भरपूर असल्यामुळे शरीरातील जळजळ कमी होते. दृष्टीसाठी तर फार रताळे उपयुक्त आहे. रोगप्रतिकार शक्तीसुद्धा वाढते बरं का ह्या रताळामुळे, मेंदूचे कार्यसुद्धा सुधारते. तर मी इकडे दूध उकळून घेतलेलं आहे, म्हणजे थोडंसं गरम थोडंसं तापून घेतलेलं आहे आणि तो किस त्यामध्ये टाकून आता सतत हलवत राहणार आहे. आणि विशेष म्हणजे त्यामध्ये आपल्याला थोडा साबुदाणाही घालायचा आहे, म्हणजे दोघांचा ताळमेळ छान असा साधला जातो आणि खीरही छान होते. हे बघा, तेवढ्या रताळाला मी येथे फक्त मूठभर भिजवलेला बरं का साबुदाणा मिक्स करून सतत हलवत राहणार आहे. सर्वप्रथम ती आपल्याला थोडी पातळ पातळ वाटेल आणि नंतर जसजशी ती घट्ट शांत होईल तसतशी ती घट्ट होते. येथे आपल्याला नंतर फक्त साखर, थोडीशी काजू बदाम पावडर आणि थोडीशी वेलची जायफळ पावडर टाकायची आहे. सोप्या पद्धतीने ही खीर उपवासाला चालते आणि अशीही खाल्ली तरीही चालते. वजन कमी करण्यासाठी खूप मदत करते बरं का हे रताळे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्वचेचे व केसाचे आरोग्य सुधारते. गरोदरपणात तर खूपच पौष्टिक अन्न आहे. आणि तुम्हाला माहीत आहे का, कर्करोगाशी सामना करण्याचे गुणधर्मसुद्धा ह्या रताळीमध्ये आहे. तर कुठल्या ना कुठल्या पद्धतीने ते शरीरात गेलंच पाहिजे. तेव्हा निदान सीझनला तुम्ही, आता तर ते ऑल सीझनला मिळतंच, पण निदान आठवड्यात 15 दिवसात एकदा तरी खा. तसेही कच्चे खाल्ले तरीही चालतं. भरपूर फायबर असल्यामुळे पचनास फार उपयोगास आहे. तेव्हा मैत्रिणींनो, खीर कशी झाली नक्की कळवा. अशा पद्धतीने खीर बनवा, घरात कळणारसुद्धा नाही ही कुणाला का रताळ्याची खीर केलेली आहे. ज्यांना रताळी आवडत असेल ते तर भारीच, खाणं तर गरजेचंच आहे. हे बघा, मी थोडीच साखर टाकली कारण रताळी ही थोडी गोड असता. मस्तपैकी थोडेसे आणखीन उकळून घेतलं आणि छान अशी ही खीर बनवली. तर मैत्रिणींनो, अशाच पद्धतीने रोज व्हिडिओ असतात यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुक पेजवर, तर बघत जा. आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, जशी थंड झाली तशी ती घट्ट झाली. तेव्हा बाय.